जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा होऊन गेलेला नुकताच राज्याभिषेक सोहळा आणि या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला आणि त्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं मी ही कविता तुमच्यासमोर सादर करतोय. प्रेम करावं शिवबासारखं आईच्या एका शब्दावर, प्रेम करावं शिवबासारखं आईच्या एका शब्दावर, आयुष्य सारे उधळले ज्यांनी देवदेशान धर्मावर. होय, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं ते आईच्या प्रेरणेतून घडवलं. या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकाच त्यांच्या मातोश्री आई जिजाऊ यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. आज राजे राज्याभिषेक करतात म्हणजे ही कुठलीही साधी गोष्ट नाही. एक मुसलमान राज्यकर्ता या देशावर शासन करता होता आणि या शासनकर्त्याच्या असताना, जिवंत असताना सुद्धा त्याची मोगलशाही इतकी बलाढ्य असताना एक छोटंसं स्वराज्य या महाराष्ट्रामध्ये निर्माण करून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यामध्ये स्वतःचा राज्याभिषेक करून आणला. हा सोहळा फार मोठा होता आणि हा कौतुकाचाच होता. हे एवढं मोठं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं ही काही साधी गोष्ट नाही. ही इतिहासामध्ये, तत्कालीन इतिहासामध्ये फक्त देशामध्ये नव्हे तर परदेशामध्ये, विदेशामध्ये याची दखल घेतली गेली. या सोहळ्याची दखल विदेशामध्ये सुद्धा तत्कालीन नियतकालिका असतील, तत्कालीन वर्तमानपत्र असतील, त्यामध्ये सुद्धा दखल घेतली गेली या सोहळ्याची. असा हा राज्याभिषेक सोहळा हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक सन्मानाची बाब आहे. आणि त्यानिमित्तच या कवितेचं मी तुम्हाला कविता तुम्हाला सादर करतोय की प्रेम करावं शिवबासारखं आईच्या एका शब्दावर, आयुष्य सारे उधळले ज्यांनी देवदेशान धर्मावर. वतनदारीच्या तुकड्यापायी तेज संपले क्षात्रांचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता? तर या महाराष्ट्रामध्ये शूरवीर नव्हते का? शूर सरदार नव्हते का? शूर शिपाई नव्हते का? तर होते, पण ते कसे होते? तर ते वतनदारीच्या तुकड्यापायी त्यांनी स्वतःचं क्षात्र तेज संपवलं होतं आणि ते गुलाम होते, ते फक्त यवनांचे. यवनांचे गुलाम झालेले हे आपले शूर शिपाई आपल्याच लोकांचा घात करत होते, आपल्याच बाया बापड्यांना ओरबाडत होते, आपल्याच लोकांना लुटत होते, मारत होते. आणि असा हा दबलेला पिचलेला महाराष्ट्र म्हणजे आपल्याच माणसाकडून आपल्याच माणसांशी वैर करून हे मुघल असतील, आदिलशहा असेल, कुतुबशहा असेल, यांनी राज्य केलं. यांनी राज्य केलं ते आपल्याच लोकांवर केलं. राज्य करताना सैन्य देखील आपलंच त्यांनी भरलं आणि असाच आपल्याच लोकांकडून आपल्याच लोकांचा घात केला जात होता सातत्याने 350 वर्ष.
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माआधीचा महाराष्ट्र कसा होता? तर वतनदारीच्या तुकड्या पायी तेज संपले क्षात्रांचे, कर्तव्याला चुकार झाले, गुलाम बनले म्लेंछांचे. आणि त्यानंतर शिवनेरीवर दीप उजळला, शिवनेरीवर दीप उजळला, प्रभा फाकली महाराष्ट्रावर, आयुष्य सारे उधळले ज्यांनी देवदेश आणि धर्मावर. शतकांच्या काळ रात्रीचे, शतकांच्या काळ रात्रीचे काळीज चिरले शिवबाने, शतकांच्या काळ रात्रीचे काळीज चिरले शिवबाने, आरंभ थाटला रोहिडेश्वराला ज्वलंत रक्ताभिषेकाने. स्वतःच्या रक्ताच्या धारेवर त्यांनी शंभू महादेवाच्या पिंडीवर स्वतःच्या रक्ताच्या धारेचा अभिषेक केला आणि तिथून त्यांनी आरंभ थाटला. स्वराज्याचे रणशिंग फुंकले, स्वराज्याचे रणशिंग फुंकले किल्ले तोरणा गडावर, स्वराज्याचे रणशिंग फुंकले किल्ले तोरणा गडावर, आयुष्य सारे उधळले ज्यांनी देवदेश आणि धर्मावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी छोट्याशा स्वराज्याला सुरुवात केली होती आणि त्याचा मोठा वटवृक्ष झाला आणि तो वटवृक्ष फळाला आला, फुलला आणि त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक देखील करून आणला. स्वतःच्या राज्याभिषेकापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची मजल गेली, ही काही छोटी गोष्ट नव्हती. मोंगल असतील, आदिलशाह असेल, कुतुबशाह असतील, यांच्या देशावरच्या पगड्याने, यांच्या जुलूम अत्याचाराने गांजलेल्या पिंजलेल्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवून थाटात साजरा केला. उन्मत्त सत्तांचा माज जिरवला, उन्मत्त सत्तांचा माज जिरवला, चांद ताऱ्यावर भगवा फडकवला, काळांचेही काळ झाले राजे, रायगडावर अभिषिक्त झाले. राजे इतिहासाने तुमचे नाव कोरले, राजे इतिहासाने तुमचे नाव कोरले आमच्या मराठी छातीवर. राजे इतिहासाने तुमचे नाव कोरले आमच्या मराठी छातीवर. प्रेम करावं तुमच्यासारखं आईच्या एका शब्दावर. आयुष्य सारे उधळले तुम्ही देवदेशन धर्मावर, आयुष्य सारे उधळले तुम्ही देवदेशन धर्मावर. मंडळी, कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, बेल बटन दाबा, ज्यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.